New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराच्या नियोजित सुळकूड पाणी प्रश्नावर विरोधक कृती समितीच्या माध्यमातून मोर्चा काढणार असतील तर त्यासाठी आमच्या गटाच्या महिलाही लाटणे घेऊन आणि झेंड्याच्या काठ्या घेऊन तयार होत्या, असा गौप्यस्फोट आमदार प्रकाश आवाडे यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये केला. सुळकूड पाणी कृती समितीच्या वतीने आवाडे यांच्या घरावर मोर्चा गुरुवारी काढण्यात येणार असल्याच्या वृत्ताबद्दल आमदार आवाडे म्हणाले, नजमा शेख व गायकवाड वहिनी आणि इतर महिला लाटणे घेऊनच मोर्चा काढणार होता, पण मी त्यांना थांबवले आहे. कृती समितीचा मोर्चा न काढता मला बोलवावे, मी येण्यास तयार आहे. या सुळकूड प्रश्नावर तुम्ही कृती समितीने काय केले ते सांगा, मग मी काय केले ते सांगतो, असे आवाहनही केले. चर्चा होऊ दे आणि लोकांसमोर जाऊ दे, मी तयार आहे, असेही आवाडे यावेळी म्हणाले. सुळकूड पाणी योजना पूर्ण होण्यासाठी तीन चार वर्षे लागतील. दरम्यान लोकांना पिण्यासाठी पाणी पाहिजे, त्याचे नियोजन मी करत आहे. विरोधक यावर बोलायला तयार नाहीत, असा टोमणाही मारला. आमदार आवाडे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे विधानसभा निवडणुकीत हा सुळकूड पाणी प्रश्न गाजणार अशी लक्षणे दिसत असल्याची चर्चा कार्यकर्त्यात होती.
आणि परत एकदा हे उगाचच ते सुळकूडचं पाण्याचं राजकारण करायला ती मंडळी, त्यांना जनता उत्तर देईल. आता मी इथं उत्तर देण्यापेक्षा माता भगिनी आहेत घट्ट, लई उळउळ करायचं बायका. मला परवा गायकवाड वहिनी नजमा राजा, आम्ही लाटणं मोर्चा काढू काय त्या दिवशी, नको म्हटलं त्या दिवशी त्यांचा मोर्चा आहे त्या दिवशी यांनी लाटणं मोर्चा काढणार. त्या दिवशी लाटणं मोर्चा लाटणं मोर्चा म्हणत म्हणत ते झेंड्याच्या काट्या घेऊनच फिरणार ते. मग म्हटलं आताच नको, कसं काय काय होते बघूया. आणि मी सांगितलं असं काय झाकून नाही माझं, मी सांगितलं लगेच पेपरला दिलं, तुम्ही मोर्चाला काय मी येतो तुमची सांगशीला तिथे, सांगशीला त्या ठिकाणी सांगशीला तिथे येतो म्हणून सांगितलं, सांगशीला त्या वेळेला येतो, काय करायची चर्चा करू, एकत्रित करू, तुम्ही काय केलंय सांगा, मी काय केलंय सांगतो, चर्चा होऊ दे, लोकांच्या समोर जाऊ दे म्हणून माझी भूमिका मांडली आहे. तो पाणी यायला दोन चार वर्ष लागतील, तो पण काय पिणार गाव, त्यासाठी मी तेही करायला लिहिलंय, त्याच्यावर कधी बोलतच नाही. ते पाणी उपयोग काय करायचंय ते तेही लिहिलं मी की आता पाणी उपयोग काय त्याची तयारी करायची, ही काय काम करू याची चर्चा करू, लोकांच्या समोर सगळे विषय जाऊ दे.